अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
भादोले इथल्या एका अल्पवयीन मुलीवर ती अल्पवयीन असल्याचे माहीत असून सुद्धा तिला पैशाचे आमिष दाखवून लाटवडे रोडवरील ऊसाच्या शेतामध्ये जबरदस्तीने अत्याचार केल्याप्रकरणी चोवीस वर्षीय भादोले येथील ओमकार प्रकाश मदने याला वडगाव पोलिसांनी अटक केली. हातकणंगले तालुक्यातील भादोले येथे फोटोग्राफी व्यवसाय करणाऱ्या चोवीस वर्षीय ओमकार प्रकाश मदने या युवकाने एका अल्पवयीन मुलीला दोनशे रुपयाचे आमिष दाखवून लाटवडे रोडवरील ऊसाच्या शेतामध्ये नेऊन ती अल्पवयीन असल्याचे माहीत असतानाही तिच्यावर अत्याचार केला आणि याची वाच्यता कुठेही करू नकोस, केलीस तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली होती. ही घटना ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान घडली आहे. पीडित मुलीची परिस्थिती अत्यंत गरीब असल्याने या घटनेला लवकर वाचा फुटली नव्हती. पीडितेस त्रास होऊ लागल्याने या प्रकरणाचा उलगडा झाला. तिला उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल करण्यात आलं असून तिने दिलेल्या तक्रारीनुसार ओमकार मदने याला अटक करण्यात आली आहे. Mahamedia24 साठी भादोलेहून किशोर जासूद.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.